सदैव सत्या सोबत महाराष्ट्र कल्याणकारी मंडळ मुंबईच्या वतीनं वाटपात अणागोंदी शहादा तालुक्यात बांधकाम कामगारांसाठीच्या घरगुती भांडे व वा साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात प्रचंड अणागोंदी व लाभार्थ्यांचा प्रचंड हाल होत असल्याच्या तक्रारी असून शासनाचं या गोष्टींकडे दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी वाढल्या या अनुषंगाने इन्कलाब फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्या जागी जाऊन लाभार्थ्यांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या या ठिकाणी महिलांची गर्दी असून सुविधा महिलांचे प्रचंड हाल होत आहेत तसेच भरून नोंदणी केल्यामुळं खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार आहेत यासाठी जबाबदार कोण अशी विचारणा होत आहे तरी शासनानं या प्रकारची चौकशी करावी अशी मागणी जनतेमधून होती आहे आम्ही कला फाउंडेशनचे सदस्य आहे काल आम्हाला एकाचा कॉल आला की ह्या ठिकाणी खूप साऱ्या महिला या इत्येक दिवसापासून रोज सकाळी सहा सात वाजेपासून एकदा तर सायंकाळी सहा सात वाजेपर्यंत लाईन होत्या टाकतात योजनेचं काहीतरी भांडे वाटत तिथे होत आहेत त्यामुळे सगळ्या खेड्यावरून बायका इथं जमा होत आहेत तर यांना इथे लंबीची पण सोय नाही आहे पाण्याची पण सोय नाही तर त्यांची हाल होत आहेत तर इन्कला फाउंडेशनच्या पद्धती करू शकतात का असा आम्हाला कॉल होता आमचे काही सदस्य आम्ही इथं सर्वे करायला आलो आणि सर्वे केल्यानंतर कळलं की या सगळ्याच बायका खेड्यावरून सहा सहा वाजेपर्यंत येतात आणि सायंकाळी सहापर्यंत यांचा नंबर जर लागला नाही तर काही बायका इथंच झोपतात आणि रात्री पण त्यांना लक्कीचा पण इथं सोय नाही आहे आणि पाण्याची पण व्यवस्था नाही आहे तर इंदिरा फाउंडेशनच्या वतीने आम्ही गव्हर्नमेंटला म्हणा किंवा तिथल्या प्रशासनाला एकच नियोजन करू इच्छितो यांच्यासाठी जर लग्न पोर्टेबल इथं उपस्थित केलं तर त्यांची सोय पण होईल आणि पाण्याची पण व्यवस्था केली तर एवढं वेळ जे इतक्या लांबून येतात तर त्यांना ती सोय पण होईल सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव मिस अपडेट